19 वर्षीय प्रवासी तरुणी रात्री एकटे बसमधून प्रवास करत होती. बस चालक आरिफने तरुणीला सांगितले की तुमच्या केबिनच्या आजूबाजूला मद्यधुंद मुले आहेत, त्यामुळे तुम्ही माझ्या केबिनमध्ये झोपा. आणि पुढे काय घटनाक्रम घडला पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एका वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलीने पोलिसांना सांगितले की ती दिनांक 9 डिसेंबर रोजी कानपूरहून या खासगी बसमध्ये चढली होती. बस कानपूरहून निघून गेल्यानंतर अर्ध्या तासाने ड्रायव्हरने तिला फसवण्याच्या उद्देशाने सांगितले की तिच्या सीटजवळ मद्यधुंद मुले बसली आहेत, त्यामुळे त्याच्या सीटऐवजी तुम्ही ड्रायव्हरवरच्या केबिनमध्ये बसावे. यानंतर तरुणी ड्रायव्हरच्या केबिनमध्ये जाऊन झोपी गेली. यानंतर ड्रायव्हर आरिफने बसमध्ये सुरू असलेल्या म्युझिक सिस्टममध्ये मोठ्या आवाजात गाणं वाजवलं आणि बसचे स्टेअरिंग कंडक्टरकडे दिले. पीडितेने सांगितले की ड्रायव्हर आरिफ वरच्या केबिनमध्ये आला आणि केबिन बंद करून ती झोपली होती. त्याने मुलीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न सुरू केला. तिने आरडाओरडा करून त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न केला, पण आरिफने त्याच्यावर मात केली. त्यावेळी मुलीचा आवाज ऐकून प्रवाशांनी कानोसा घेतला. येथील पेट्रोल पंपाजवळ जबरदस्तीने बस थांबवून तिला वाचवले. यानंतर प्रवाशांनी आरोपी आरिफला बेदम मारहाण करून पोलिसांच्या ताब्यात दिले. पीडितेने कानोटा पोलीस ठाण्यात चालकाविरोधात तक्रार दाखल केली असून त्यानंतर पोलिसांनी गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करून तिची वैद्यकीय तपासणी केली.